बोला.
अ, आमच्या गावात आमचं हे दुर्गाव नगर जिल्ह्यातील, अहिल्यानगर जिल्ह्यातील अ, कर्जत तालुक्यातील एक दुर्गाव हे छोटंसं गाव आहे. आणि या गावामध्ये अ, महादेवाचं प्राचीन असं मंदिर आहे, दीड ते हजार वर्षापूर्वीचं. आणि त्या महादेवाच्या मंदिराच्या वरती शिखरामध्ये दुर्योधनाचं मंदिर आहे. आणि तिथूनच जवळ अ, उत्तर वायव्य दिशेला नदीच्या किनाऱ्यावर अश्वत्थामाचं पण मंदिर आहे. जगामध्ये अ, दुर्योधन आणि अश्वत्थामा यांची संयुक्त मंदिर असलेलं एकही गाव कुठंच नाही आहे. ज्यावेळेस अ, दुर्योधन हा जखमी अवस्थेमध्ये अ, व- युद्धामध्ये ज्यावेळेस जखमी अवस्थेत तो पडला होता, तर त्यावेळेस त्याला कृतवर्मा, कृपाचार्य आणि अश्वत्थामा यांनी रथात घालून इकडं आणले काही मोजक्या सैनिकाबरोबर. असं म्हणजे अ, हे जे नारायणी सेनेचे होते यादव सैनिक, त्यांच्याबरोबर त्यांना इथं जखमी अवस्थेत दुर्गामध्ये आणलं. आणि इथं मग त्याचे उपचार केले. पण इथं आदिवासी लोकं होती अगोदर, इथं दंडकारण्य होतं, पूर्णपणे जंगल होतं घनदाट असं. आणि ह्या अरण्यामध्ये अं, त्यांच्यावर उपचार केला आदिवासी लोकांनी इथल्या, पण ते काय जखमा बरं झालं, पण नंतर एक तापाच्या आजाराने त्यांचं निधन झालं, असे गावातले लोक सांगतात. इथं आख्यायिका आहे पूर्वीपासूनची. आणि त्यामुळं लोकांना आता वास्तविक पाहता महाभारत हे फक्त व्यासांना लिहिलं तर ते तीन जणांनी लिहिलेलं आहे. प्रथम महाभारत, मूळ जे महाभारत जे व्यासांनी लिहिलं, तर ते महाभारत फक्त आठ हजार आठशे श्लोकाचं होतं. त्याच्यानंतर व्यासाचा शिष्य वैशंपायन याने ते महाभारत चोवीस हजार श्लोकाचं केलं. त्याच्यानंतर तिसरा लेखक उग्रश्रवस होते, याने ते महाभारत <clears throat> एक लाख श्लोकाचं केलं, की जे आज आपल्यासमोर आहे. ते मूळ महाभारत जे व्यासाने लिहिलेलं आहे, ते महाभारतात काय घडलेलं कोणालाच माहिती नाही आज.
होय.
हा, त्यामुळं आपण जे ह्याच्या आपल्या ज्या संकल्पना आहेत, म्हणजे दुर्योधनाबद्दल किंवा पांडवांबद्दल, तर हे आपण सध्या जे महाभारत आहे त्याच्यावरून तर आपण मांडतो. पण ह्याचा जर अतिशय तुम्ही सूक्ष्म आणि चिकित्सक पद्धतीने, डिटेक्टिव्ह पद्धतीने जर अभ्यास केला, तर महाभारत ह्याचं मूळ तुम्हाला सगळं समजून येईल. कारण महाभारत हे एक मोठं राजकारण होतं. ते इथं तुम्ही धर्म, अधर्म, नीती अनिती याचा न विचार करता त्या महाभारताकडे राजकीय दृष्टिकोनातून पाहिलं तर तुम्हाला त्यातलं खरं स्वरूप उलगडून येईल. आणि अशा पद्धतीने अ, पांडवांनी अवैधरित्या अ, राज्यावर अधिकार सांगितला, राजगादीवर. वास्तविक पाहता त्यावेळेसच्या तत्कालीन अ, राज्यघटनेप्रमाणे जो ज्येष्ठ पुत्र असेल त्याचा राजगादीवर अधिकार असायचा. पांडवांचा जो पिता होता पंडू, तो हा कनिष्ठ होता आणि प- दुर्योधनाचा पिता जो होता धृतराष्ट्र, हा ज्येष्ठ पुत्र होता. त्यामुळे त्या नात्याने त्या राजगादीवर दुर्योधनाचाच अ, कायदेशीर अधिकार होता. परंतु ते आता त्या राजकारण आजही चालेल, त्यावेळेसही होतं, पण राजकारणातल्या विविध अ, घटनाच्या प्रमाणे त्यांनी ते अवैधरित्या त्याच्यावर हक्क मागितला आणि त्याच्यातून महाभारत इथं उद्भवलं.
बरोबर.
अशाप्रमाणे आपण ते दुर्योधनाला बदनाम. आता दुर्योधनाला वास्तविक पाहता दुर्योधनाने त्यावेळेस तत्कालीन जी प्रजा होती ती दुर्योधनाला एकदम अशी चांगली मानायची. राज्यात त्यांनी विविध सोयी केल्या, राज्याची सीमा निश्चित केल्या, सीमेवर सैन्य ठेवलं, व्यापाऱ्यांना संरक्षण दिलं सशस्त्र सैनिकांचं, जेणेकरून त्यांचे व्यापार सुरक्षित व्हावा. सरोवरे बांधले, परत शिवमंदिरं बांधली. मुळात हा शिवभक्त होता राजा दुर्योधन हा. आणि त्याच्यानंतर मग त्याने वेगवेगळे लोकांच्या सोयी केल्या, शेतीवर अल्पकर लावला, थोडक्यात मद्यग्रहे जुगारग्रहे जे होते तर ह्यांच्यावर त्यांनी जादा कर आकारला आणि त्यामुळे त्यांचं राज्य असं संपन्न राज्य होतं असं. आणि एवढं असं नाही, कारण शेवटी युधिष्ठिर ह्या म्हणतो की शेवटी दुर्योधनाने चांगलं राज्य केलं. एकदा कृष्णाला, कारण दुर्योधनाची जी मुलगी होती लक्ष्मणा, तर ती मुलगी कृष्णाचा पुत्र जो सांब आहे याला ती त्याची पत्नी होती. म्हणजे दुर्योधनावर कृष्णाने सुद्धा स्वैरसंबंध केलेला आहे, म्हणजे तो चांगला होता याच्यावरच तो केलेला असं उघड होतंय ना. आणि त्या हां त्यामुळे पुन्हा त्याचप्रमाणे बलराम दादाचं सुद्धा दुर्योधनावर अतिशय चांगलं मत होतं, कारण त्यांची बहीण सुभद्रा होती ती दुर्योधनाला पहिली पत्नी असताना सुद्धा ते दुर्योधनाला आपली बहीण द्यायची त्यांनी निश्चित केलं होतं.
बरोबर.
म्हणजे जर तो वाईट असता तर ह्या गोष्टी घडल्या असत्या का?
बरोबर.
हां, तर परंतु आपण समाजाने त्या पाहताना महाभारताकडे एक चांगल्या दृष्टिकोनातून पाहावं की त्याच्या त्या चिकित्सक पद्धतीने पाहावं. <clears throat> आता आणि याच्यामुळं ते दुर्योधन नेमका आमच्या गावात आला आणि इथं त्याचं स्थापन झालं आणि इथं मग अश्वत्थामाचं पण मंदिर त्यावेळेस त्या तत्कालीन लोकांनी स्थापन केलं. आता आता सध्या ह्या गावात जेवढे काही जाती धर्माचे लोक आहेत यापैकी पूर्वी कोणीच नव्हतं. इथं पूर्वी सर्व गवळी समाज होता.
गवळी का?
हां, पण ते कालांतराने काळाच्या वागत दुष्काळ पडला असेल ते सगळे गाव सोडून गेले. मग नंतर हे बाकीचे आमच्या सगळे जाती धर्म हे गावात येऊन स्थायिक झाले आणि त्याप्रमाणे आजची स्थिती गावातली आहे. तरी माझी सर्व पर्यटकांना अशी नम्र विनंती आहे की त्यांनी यावं, दुर्योधन अश्वत्थामा यांची मंदिरं पाहावं की जे आपला प्राचीन वारसा आहे तो जेणेकरून तो सर्वांना तुम्हाला ते पाहता येईल.
पुरातत्व खात्याने बी थोडं लक्ष द्यावं पाहिजे.
हां, आणि पुरातत्व खात्याने बी त्याकडे लक्ष द्यावं असंही आम्हाला वाटतं. आणि या या सर्व दृष्टिकोनातून आम्ही त्याचा उद्धार केला आहे आणि ते आम्ही महादेवाच्या मंदिरापुढे गेल्या चार वर्षापासून अखंड महाशिवनाम सप्ताह सुरू करतो आणि महाशिवरात्री दिवशी दुर्योधन आणि महादेव यांची मोठी यात्रा भरते.
होय.
हो, आणि ती यात्रेला खूप लोक येतात. ती यात्रा दोन दिवस चालते. तर आधीमध्ये नाही कधी तुम्हाला यायला जमलं तर कमीत कमी महाशिवरात्रीला यात्रेला तुम्ही अवश्य पर्यटकांनी यावं अशी मी त्यांना नम्र विनंती करतो.
कारण हा वारसा जतन झाला पाहिजे, ऐतिहासिक वारसा सगळ्यात मोठा आणि कुठेच नाही दुसरीकडे, त्यामुळं हा जतन केला पाहिजे.
हां हां नाही नाही नाही, साहजिकच आहे.
हा.
हां,
कर्जत कान कर्णग्रामचा काही संबंध नाही.
नाही ते नाही.
आणि तुम्ही ते दुर्योधनावर ते पुस्तक लिहिलंय ना,
हो, ते पुस्तक लिहिलं आहे की दुर्योधनाचं सत्य स्वरूप काय आहे की जेणेकरून ते नाही अजून ते अजून लिखाण चालू आहे माझं त्याचं.
प्रकाशित झालंय का ते पुस्तक? लेखन चालू आहे का?
हां, दुर्योधनाचे सत्य स्वरूप.
काय नाव देणार त्या पुस्तकाला? असं आहे का?
हां, म्हणजे तो सत्य त्याचं काय स्वरूप होतं नेमकं हे आज कोणाच समाजाला माहिती नाही. त्याच्याकडे एक दृ वाईट दृष्टिकोनातच पाहिलं जातं.